नमस्कार, savitas kitchen and Art या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण चिकाच्या दुधापासून खरवस वडी तयार करणार आहोत. सॉफ्ट आणि अतिशय टेस्टी अशी ही वडी तयार होते. तर चला यासाठी लागणारं साहित्य व कृती बघूया. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर व माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. या चिकाच्या वड्यांना खरवस पण बोलतात. तर चला, अर्धा लिटर इथे चिकाचं दूध घेतलं आहे. हे पहिल्या दिवसाचं दूध आहे, अतिशय घट्ट असं हे दूध आहे. यामध्ये आपण मिक्स करण्यासाठी आपलं रेग्युलर येणारं दूध म्हणजे फुल फॅट क्रीम दूध घेणार आहोत. एक वाटी दूध तापवून पूर्णपणे थंड करून घेतलेलं हे दूध आहे. यामध्ये टाकून आपण मिक्स करून घेऊया. पाव टीस्पून जायफळ पावडर, दहा बारा काड्या केशरच्या व दोन हिरवी विलायचीची पावडर करून घेतली आहे व एक छोटी वाटी साखर. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती तुम्ही घेऊ शकता. या दुधामध्ये आपण साखर टाकून घेऊया, जायफळ पावडर टाकून घेऊया, विलायची पावडर टाकून घेऊया व चमच्याने हे दूध पूर्ण मिक्स करून घेऊया. साखर पूर्ण आपण दुधात चमच्याने हलवत विरघळून घेऊयात व एक भांडं घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया व हे पाणी पूर्ण काढून घेऊया. ज्या भांड्यामध्ये आपण दूध टाकून वडी तयार करून घेणार आहोत ती ते भांडं आपण ओलं करून घेऊया. ओलं यासाठी करून घ्यायचं की आपण तयार करून घेतलेली वडी आरामात प्लेन अशी काढता येईल. यासाठी आपल्याला भांडं हे ओलं करून पाणी काढून टाकून त्यामध्ये मिक्स करून घेतलेलं दूध टाकून घेऊया. त्यावरती केशर काड्या टाकून घेऊया. गॅसच्या शेगडीवरती एक कढई ठेवून घेऊन त्यामध्ये स्टँड ठेवून घेऊन पाणी उकळायला ठेवूया व त्यामध्ये आपण हे दुधाचं भांडं ठेवून फुल फ्लेमवरती आपण हे दूध वड्या करून घेऊया. दुधाच्या भांड्यावरती आपण टोपण लावून घेऊया. टोपण यासाठी लावायचं की आपण वाफेनं त्या टोपणाला, वरच्या टोपणाला पाणी लागू नये व दुधावर पाण्याचे थेंब पडू नयेत, यासाठी आपण हे टोपण लावून त्यावरती एक मोठं ताट झाकून फुल फ्लेमवरती वीस मिनिट आपण ही दूधवडी वाफून घेणार आहोत. वीस मिनिट झालं आहे. आपण भांडं काढून बघूया, प्लेट काढून बघूया. दुधाला आपण बोटाने हलकेच टच करून बघूया. हे आपल्याला हाताला लागत नसेल तर आपलं हे दूधवडी तयार झाली आहे. भांडं आपण खाली उतरून घेऊन एक तास फ्रीजमध्ये थंड झाल्यानंतर ठेवून फ्रीजमध्ये सेट करून घेऊया व तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये ही वडी कट करून घ्या. ही वडी अतिशय सॉफ्ट आणि टेस्टी अशी तयार होते. ही आपली खरवस वडी, चिकाची वडी तयार झाली आहे. हे अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं केले जाते. येथे आपण साखर टाकून ही वडी तयार करून घेतली आहे. तुम्ही पण या पद्धतीनं करू.